व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे मनापासून सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, हल्ली मनामध्ये एक शंका येत आहे. नेमकी काय शंका आहे तर ठाकरेंना म्हणजेच आपल्या कोमटरावांना आणि पेंग्विनला राहुल गांधी यांची लागण झाली आहे की काय, असा प्रश्न मनामध्ये वारंवार येऊ लागलेला आहे. त्याला कारणही तसं खास आहे. कदाचित तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडेल की आज अचानक असा विषय समोर का आला असावा बरे, तर याच विषयावर आपण आज थोडंसं बोलणार आहोत. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच याही व्हिडिओमध्ये आम्ही आवाहन करत आहोत, विनंती करत आहोत की छत्रपती sambhajinagar येथील जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथे जे खेड्यापाड्यातून आलेले गरीब होतकरू आणि गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आहे त्यांच्या औषधांची, जेवणाची आणि दैनंदिन वस्तूंच्या निकलीची आपण सेवा पुरवत आहोत. तेव्हा या सत्कर्मामध्ये तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जे योगदान द्यावं वाटतं ते अवश्य द्या. मित्रांनो, आपण कमी पडत आहोत, आपला परिवार थोडा कमी पडतोय ह्या लोकांपर्यंत पोहोचण्याकरता, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योगदान द्या एवढीच विनंती आहे. दिल्या गेलेल्या G Pay आणि Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून तो आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा पावती बनवून ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. चला मूळ मुद्द्याकडे वळूया. गेल्या आठवड्यातली घटना आहे. बिहार निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीतून बाहेर पडून राहुल गांधी अचानकच मलेशियाला निघून गेले. मलेशियाला गेल्यानंतर तिथे त्यांनी एक मीटिंग केली. ती मीटिंग झाल्यानंतर इकडे लगेच त्यांच्या मातोश्री म्हणजेच अँटोनियो मायनो, सोनिया गांधी यांनी काही स्टेटमेंट्स द्यायला सुरुवात केली. अर्थातच हे काही देशाच्या हिताचे स्टेटमेंट्स नाहीयेत. मात्र आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत मित्रांनो की राहुल गांधी जेव्हा जेव्हा भारताबाहेर जातात, देशाबाहेर जातात, तेव्हा तेव्हा या देशामध्ये काही ना काही विचित्र घटना या घडतातच. जॉर्ज सोरोसचा हा पंटर कोणासाठी काम करतो हे आता उघड सत्य झालेलं आहे.
मूळ विषयाची सुरुवात जी आपण केली होती की कोमटराव आणि पेंग्विनला सुद्धा आता राहुल गांधीची लागण झाली आहे की काय, तर त्याचं कारण असं आहे, गेल्या काही दिवसांपासून या बापलेकाची मीडियामध्ये अजिबातच चर्चा नाहीये. एरवी ऊट सूट आपला चहा बिस्किट पत्रकार हा आदित्य ठाकरेंच्या मागे धावत असतो किंवा उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेण्यासाठी धडपडत असतो, त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी मरमर चालू असते. मात्र गेल्या 8-10 दिवसांपासून हे बापलेकाची जोडी मीडियामध्ये अजिबातच चर्चेत नाहीये. मग मनामध्ये शंका अशी येते, हे परत लंडनला तर गेले नसावेत ना? कारण उन्हाळा आला की यांना लंडन गाठावं लागतं, mumbai चा उकाडा यांना सहनच होत नाही. त्याचप्रमाणे आत्ता सुद्धा बापलेकाची ही जोडी लंडनला तर गेली नसावी ना, अशी मनामध्ये शंका. त्याचं कारण आहे, बीएमसीच्या निवडणुका जवळपास आता निश्चित होण्याच्या, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, घोषित होण्याच्या निर्णायक टप्प्यावर आलेले आहेत. आणि असं असताना हे ठाकरे पितापुत्र अजिबातच चर्चेत नाहीत, ही सुद्धा एक वेगळी चर्चा व्हायला पाहिजे की नको? अहो, निखिल वागळेंना करमेल तरी कसं याशिवाय? असंही सध्या निखिल वागळेंचं पाकिट बंद झालं असावं कदाचित, त्यामुळेच निखिल वागळे देखील ठाकरेंच्या विरोधात बोलायला लागलेले आहे. म्हणजे बघा, सुरुवातीला निखिल वागळे हे ठाकरेंच्या विरोधात बोलायचे, त्यानंतर ठाकरे सत्तेत आले, सत्तेत म्हणजे महाविकास आघाडीसोबत सत्तेत आले आणि तशी भाषा बदलली. निखिल वागळे उद्धव ठाकरेंचं कौतुक करायला लागले आणि जशी यांची सत्ता गेली तसे परत वागळेंचे सूर बदलले आणि वागळे पुन्हा ठाकरेंचे टीकाकार झाले. पण मग आता जेव्हा ठाकरे गेल्या 8-10 दिवसांमध्ये चर्चेतच नाहीये, तर यावर या HMV पत्रकारांनी किंवा निखिल वागळे सारख्यांनी अजिबातच काहीही भाष्य केलेलं नाहीये. असं कशामुळे घडलं असावं बरं, की आता सगळ्यांनी मिळूनच या ठाकरे पिता पुत्रांना दुर्लक्षित करायचं ठरवलेलं आहे? नेमकं यामागचं कारण तरी काय असू शकतं, हे जरा आम्ही तपासण्याचा थोडासा प्रयत्न केला.
मुळात झालंय काय मित्रांनो, uddhav thackeray जेव्हा बोलायला उभे राहतात, मग तो मंच कुठलाही असो, मग तो एखाद्या संस्थेचा वर्धापन दिन असो किंवा आपला स्वतःचा राजकीय मंच असो किंवा काहीही असो, यांचं एकच रडगाणं चालू असतं. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीही नाही. लोक आता कंटाळलेले आहेत. पत्रकार देखील आता यांच्या पत्रकार परिषदांना कंटाळलेले आहेत, यांच्या बायकी टोमण्यांना आता त्रासले आणि कदाचित त्यामुळेच यांच्याकडची रीघ आता कमी व्हायला लागली आहे, यांचा ओघ सरत चाललेला आहे. uddhav thackeray यांच्या देखील कदाचित हे लक्षात आलेलं असावं, पण तरीही आता बघा तुम्ही, आता हा पितृपक्ष पंधरवडा गेला की नवरात्र, नवरात्र झालं की लगेच दसरा, आणि दसऱ्याला यांचा तो हसरा मेळावा. बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा दसरा मेळावा हो, यांचा जो असतो तो हसरा मेळावा असतो. कारण टोमणेबाजी करणं, मिश्किलपणा करणं आणि काहीतरी इकडचं तिकडचं बोलून वेळ मारून नेणं, याला हे भाषण म्हणतात. खरं तर भाषण म्हणजे काय असतं, जे तुम्हाला बौद्धिक खुराक पुरवतं. मात्र हे तर स्वतःच सांगतात, आमच्याकडे देण्यासारखं काहीच नाही, माझ्याकडे देण्यासारखं काहीच नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या. इतकी गंमत, इतकं म्हणजे पोरकटपणा राजकारणातला हा यांना घातक ठरलेला आहे. लक्षात घ्या, हे जेव्हा RSSला नाव ठेवतात किंवा भारतीय जनता पक्षाला नाव ठेवतात, DEVENDRA FADANVIS यांना नाव ठेवतात, तेव्हा यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की RSSची जी लोक आहेत ती अहोरात्र काम करत असतात, अविश्रांत काम करत असतात. भारतीय जनता पक्षाचा केडर सुद्धा हा अविरत काम करत असतो. DEVENDRA FADANVIS देखील अविरत काम करत असतात. हे तुमच्यासारखे म्हणजे ठाकरेंसारखे पार्ट टाइम राजकारणी नाही आहेत, राहुल गांधींसारखे पार्ट टाइम राजकारणी नाही आहेत. आणि म्हणूनच दोन खासदारांवरून आज तिसऱ्यांदा केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. हे यांच्या कधी लक्षात येणार आहे कोणास ठाऊक.
यंदा असं वाटतं की आपण भाषणाला उभे राहिलो, चार वाक्य बोलले म्हणजे झालं, सगळं संपलं, आपण सगळं ताब्यात घेतलं, आपण सगळं कब्जात घेतलं, असं होत नाही. यांनी थोडा इतिहास देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपले पिताश्री देखील भाषणाला उभे राहायचे, लाखोंची गर्दी व्हायची ना, पण त्या गर्दीचं रूपांतर मतात होत होतं का? अजिबातच नाही. तशीच गत यांची देखील आहे. यांची तर त्यापेक्षा वाईट गत आहे. आणि अशातही म्हणजे आपण राजकारणामध्ये इतके बॅकफुटवर आलेलो आहोत, इतके मागे ढकलले गेलेलो आहोत, तरी देखील हे असे 15-15 दिवस गायब असतात. यातूनच दिसून येतं की यांचं राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो किती गंभीर आहे. आणि वर म्हणायचं की मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे, तरी देखील बघा महाराष्ट्र माझ्यासोबत असा कसा वागला. महाराष्ट्र असा तसा कधीच वागत नाही, महाराष्ट्र नेहमी चांगलाच वागतो. तुमची जी वागणूक आहे ना ती सुधारली पाहिजे. मात्र हे यांना लागू पडत नाही असं यांना वाटतं. ठाकरेंना असं वाटतं की आपण जगावेगळे आहोत, या जगाचे जे मान्य आहे कायदे आहेत ते आपल्याला लागू होत नाहीत, आपण सगळ्यांपेक्षा निराळे आहोत, त्यामुळे सगळ्या बंधनातून आपण मुक्त आहोत, असा कदाचित यांचा ग्रह झालेला असावा आणि म्हणूनच हे असे वागत आहेत. असो, हरकत नाही, यांना असंच गाफील असू द्या. शेवटी BMCची निवडणूक यांना पराभूतच व्हायची आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे मित्रांनो. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. शिवाय ठाकरे सध्या चर्चेत का नाहीत या बाबतीत तुमचं काय मत आहे ते देखील नक्की कळवा बरं का. चला तर आता रजा घेतो, निघतो. मात्र जाण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील जे खेड्यापाड्यातून आलेले गोरगरीब रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, ज्यांच्याकडे पुरेसे पैसे नाही आहेत उपचारांसाठी, औषधांसाठी, जेवणासाठी, यांच्यासाठी आपण उपक्रम राबवत आहोत, त्यांना सेवा देत आहोत. या सत्कर्मामध्ये तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतं ते अवश्य द्या. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला दिले गेलेले आहेत, त्यावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार सहकार्य निधी नक्की पाठवा मित्रांनो. या सत्कर्मामध्ये थोडासा वाटा उचला आणि हा उपक्रम यशस्वी होण्यास आम्हाला मदत करा, एवढीच विनंती घेतो आणि तुमची रजा घेतो. आपली काळजी घ्या. व्हायरल इन्फेक्शन्स चं प्रमाण सध्या जास्त झालेलं आहे, तेव्हा आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची काळजी घ्या आणि सर्दी खोकला वगैरे असं काही झालं तर लगेच डॉक्टरकडे जा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.